भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सी आर सांगलीकर यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जोशुआज चॅरिटेबल फाउंडेशन यांच्या वतीनं मिरज पंढरपूर रोड, तासगाव फाटा, मिरज इथं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन माननीय उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जोशुआ चॅरिटेबल फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीने माननीय सांगलीकर यांना शिबिरा ठिकाणी नेण्यात आले. फादर प्रशांत सावंत, विजयदादा मोरे यांनी पुष्पगुच्छ, फेटा बांधून स्वागत केले. शिबिराची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रार्थना करून झाली. यावेळी जोशुआज फाउंडेशनचे अक्षय मोरे, प्रथमेश साठे, नितीन सदाकळे, विजय शिंदे, प्रथमेश मोहिते, आदर्श सदाशिव, क्षितिज गुरव, नजीर झारी, सचिन इनामदार, अमन इनामदार आदींसह मान्यवर उपस्थित होते.